नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक माझ्या बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर थोड्या वेळानं मी टाकत आहे कालच्या पूजेचा व्हिडिओ. काल थोडंसं हे झालं तर सारिका लाईफस्टाईलला मी तो व्हिडिओ टाकते. सगळ्यांनी बघा जरूर. कुंचम सगळ्यांनी जरूर बुक करा. श्रावण महिना आहे, असा असा दिवस परत वर्षभर तुम्हाला येणार नाही आहे महिना. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या देवतेची पूजा करू ती पूजा आपल्याला लागू पडते आणि आपला प्रगतीचा काळ हा चालू होतो. काही ब्लॉकेजेस आपल्या पत्रिकेमध्ये असतात, काही जीवनामध्ये असतात, काही सेवनचक्रामध्ये असतात. तर हे सगळे ब्लॉकेजेस काढून टाकायचं काम या साऱ्या वस्तू करत असतात. त्यामुळं जरूर थोडंसं एक दोन साड्या कमी घ्याव्यात, पण या वस्तूंकडं बारकाईनं लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की सात नियम पाळा आणि सात जन्म कधीच तुमच्या पिढ्यांना पैसा कमी पडणार नाही. करता का तुम्ही या चुका? तर या चुका करू नका. करत असाल तर ह्यातनं सुधारा. तर ह्याचे सात आठ नियम मी तुम्हाला सांगणार आहे आज की देव्हाऱ्यामध्ये देव्हाऱ्याची स्वच्छता किंवा देव्हारा या गोष्टींमुळे आपल्याला कोणते दोष लागू होतात आणि <coughs> सॉरी कधी काय करावं आणि कधी काय करू नये. पण त्याआधी मला तुम्हाला एक दाखवायचं आहे, ते म्हणजे नवरात्र आलेलं आहे, गणपती आलेले आहेत, श्रावण महिना चालू आहे. अखंड दीपक जो आपल्याला इथं वाती सकट मिळत असतो आणि तो आपल्याला वर खाली असा करता येतो. त्यामध्ये हे दिलेलं आहे. तर तुपाचा दिवा जर तुम्हाला लावायचा असेल तर हे तापत राहतं ज्योतीमुळं आणि तूपसुद्धा मेल्ट होत राहतं, त्यामुळं तुपाचा दिवासुद्धा आपल्याला हा लावता येतो. सुंदर असं त्याला हे आहे. आणि आज ह्याच्यावर ऑफर पण आहे, म्हणजे किंमत पण ह्याची आज कमी आहे. आणि वर तुम्हाला याबरोबर मिळणार आहे क्रिस्टलचा गोमती चक्राचा, म्हणजे साक्षात विष्णूंचा हा दीपक बिलकुलपणे फ्री. तर चला घाई करा आणि पटापट मला किमती विचारा. त्याचबरोबर त्याची दुसरी साईज आहे ही, त्याबरोबरही तुम्हाला आज दिवा फ्री मिळणार आहे. अखंड दिवा वापरण्यासाठी मोठा दिवा चालतो चोवीस तास, मधला दिवा चालतो अठरा तास आणि हा चालतो सहा तास. तर याबरोबरही तुम्हाला आज हा क्रिस्टलचा दिवा एकदम फ्री मिळणार आहे. तर ज्यांना ज्यांना हे दीपक हवे आहेत त्या सगळ्यांनी आज थोडीशी घाई करा आणि आपले दीपक, मी सांगते तुम्हाला की पहिले पन्नासवाल्यांनाच हे दीपक मिळू शकतात, परत नाही मिळणार फ्री गिफ्ट. आणि ही ऑफर एवढ्या कमी किमतीत हे दीपक आज परत आपल्याकडे रिस्टॉक झालेले आहेत ते. त्याचबरोबर रेमेडींना जी सुरुवात मी केलेली आहे तर मनी राईस ज्यांना रेमेडी हवी आहे तुम्ही काही करू नका, ह्याच्यावरचा जप तप मंत्र सगळं मी केलेलं आहे. ही आहे तुमच्या घरातला पैसा वाढवणारी छोटीशी रेमेडी. तर ही रेमेडी ज्यांना हवी आहे त्यांनी सुद्धा अगदी कमी किमतीत सु सुरुवातीला तरी मी ठेवलेले आहेत, तर त्याचा लाभ घेत जा. सुरुवातीच्या कमी किमतींचा सगळ्यांनी लाभ घ्या. त्याचप्रमाणे सर्वांची आपली लाडकी ही स्वामी मूर्ती बघा किती गोड दिसत आहेत तर स्वामी. तर फटाफट स्वामी मूर्ती सुद्धा बुक करून टाका, म्हणजे तुमच्या घरी सुद्धा एक तुमचे गुरु आणि पॉझिटिव्ह ऊर्जा यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपला धनकुंचम अडीच हजार रुपये किंमत आहे आणि वर तुम्हाला त्याच्यावर एक गडवाल पूर्णपणे फ्री आहे. त्याचप्रमाणे ज्यांना परवडत नसेल त्यांच्यासाठी पंधराशे रुपयाचा कॉम्बो सुद्धा कुंचमचा आपण बनवलेला आहे. त्याचप्रमाणे रक्षासूत्र, रक्षासूत्राला दोन वर्षाची रेकी मी का दिलेली आहे राशीच्या ह्याला की नाही तुमच्यापर्यंत मी पौर्णिमेपासून रे रेकी दिलेली आहे त्याला, रक्षाबंधनाच्या पौर्णिमेपासूनची रेकी त्याला दिलेली आहे. पण हे रक्षासूत्र तुम्ही वर्षभरात खरेदी करू शकता आणि बांधू शकता राशीप्रमाणे. त्यामुळं फिरोजा रक्षासूत्र वर्षभर घेऊ शकता. त्याचप्रमाणे आज ऑफर आहे, परतची किंमत त्याची तीच असेल. आज ऑफर आहे फिरोजा रक्षासूत्रावर, तर जेवढं तुम्हाला ऑफरमध्ये घेता येईल तेवढी रक्षासूत्र तुम्ही घेऊ शकता, राशीची रक्षासूत्र घेऊ शकता. ही दोन वर्षाची रेकी आहे, त्यामुळे रक्षाबंधनालाच बांधायची आहे असं काहीही नाहीये. त्यामुळे तुम्ही बुकिंग करू शकता आणि आपापले हे घेऊ शकता. तर रक्षाबंधनाचे काय नियम आहेत किंवा काय, किंवा ही रक्षासूत्रच फक्त बांधायचे का, राखी बांधायचे का, याचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला उद्या करते. पण चला आजच्या व्हिडिओकडे आपण वळूया. तो म्हणजे सात नियम पाळा आणि सात जन्म सात पिढ्यांना तुमच्या पुढे पैसा कमी पडणार नाही. जर तुम्ही तुमच्या मुलांना किंवा कशाला स्वतःला ही शिस्त लावून घेतली तर मुलंही पुढे तेच करतील आणि त्यांची मुलंही पुढे तेच करतील. त्यामुळं घरामध्ये दारिद्र्य यायची शक्यता फार कमी प्रमाणात होईल. काय आहे तो हे सात नियम? तर बघा की देवघर स्वच्छ करावं, हे दर शनिवारी देवघर स्वच्छ करावं. देवघर स्वच्छ करताना देवघराचा छोटासा जो झाडू असतो किंवा देवघराचं पुसून घ्यायचं जे कापड असतं ते कायमपणे वेगळं ठेवावं. म्हणजे त्याच ह्यानं देव पुसले, त्याच ह्यानं देवाची फरशी पुसली, त्याच ह्यानं देवहारा पुसलाय, या गोष्टी घडू देऊ नयेत. देवाची छोटी केर सुनीनं घर कधी झाडू नये, देवापुरतंच ते ठेवावं. तर एकादशी आणि गुरुवार या दिवशी कधीही देव्हारा साफ करू नये, पण प्रत्येक शनिवारी हा देव्हारा साफ करावा आणि सर्व देव सुद्धा साफ करावे, हे शास्त्र धर्मशास्त्र सांगतं. तर याप्रमाणे जर आपण वागत गेलो तर आपल्याला देवांचा अं, कोप म्हणतो आपण किंवा दोष म्हणतो आपण, ते आपल्याला कधीही लागणार नाहीत. उठसूट आज मनात आलं, आज वेळ आहे, रविवार आहे म्हणून किंवा सुट्टी आहे म्हणून देवारा काढला घासला असं कधी करू नये. तर जे सांगितलंय ते बघा. त्याचप्रमाणे देवा देवांना अंघोळ घालताना, देवांना रोजची अंघोळ घालताना चार पाच थेंब तरी गंगाजलाचे नक्की त्याच्यात घालावेत. आणि जर जास्त प्रमाणात आपल्याला गंगाजल वापरता आलं तर त्याहून उत्तम, कारण देवदेवतांना गंगाजल हे सगळ्यात पवित्र जल आहे. म्हणून आपल्या पाण्यामध्ये तरी थोडं गंगाजल घालावं किंवा गंगाजलांनच देवांना आंघोळ घालावी, त्यात थोडं गुलाबजल पण घालावं, कारण त्या देवता आहेत, उगाच आपल्यासारखं त्यांना ना साबण आहे ना काही आहे, त्याच्यामुळे सुगंधित द्रव्य ही देवांना सुद्धा आवडतात. तर गुलाबजल त्यामध्ये, दोन थेंब अत्तर त्यामध्ये जरूर घालावं रोजच्या पूजेला सुद्धा. त्यावेळी देवतांचा जी काही तुम्ही पूजा अर्चा करता त्याचा फायदा होतो. नाहीतर कित्येक घरांमध्ये लाखो पोथ्या वाचल्या जातात किंवा रचून ठेवलेल्या असतात, माळा रचून ठेवलेल्या असतात, पण त्याचा उपयोग काहीच नसतो. मग त्यामुळं ते दोष लागतात आणि दोष आपल्यालाही लागतात आणि आपल्या मुलांनाही लागतात. त्यामुळे या गोष्टीची निश्चित काळजी घ्या की देवारा हा या प्रकारे राहिला पाहिजे. त्याचप्रमाणे दिवा, देव्हाऱ्यातला सगळ्यात महत्त्वाचा काय आहे तर दिवा. ह्यानंच देवांना ऊर्जा मिळत राहतात आणि याचमुळं घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा सगळ्या बाहेर जातात. तर दिव्याची वात जी असते की आपण जो अखंड दिवा लावतो त्यावेळी दिव्याची किंवा घरातला रोजचा समय असेल आपलं काही असेल तर वरती काजळी साठते, तर देवाला रोजचा दिवा लावताना त्याच्यावरची काजळी स्वच्छ करावी. आता ह्याला खडी साखरेनं काजळी स्वच्छ करावी हा नियम आहे, नाही तर तुमच्या हाताचा वापर करावा. पण काडीपेटीच्या काडीनं कधीही वात पुढं सारू नये, कधीही साफ करू नये, या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही स्वतःचे हात वापरा, अगर खडीसाखर वापरा, तुम्हाला हात लावायचा वाटत नसेल तसं काही तर, पण यापेक्षा दुसऱ्या कोणत्याही तऱ्हेनं देवाची वात ही वर खाली करणं किंवा काजळी काढणं हे प्रकार करू नये. रोज दिवा लावताना ती काळी काजळी काढून टाकावी, नाहीतर काळ्यामुळं नि पॉझिटिव्ह ऊर्जा यायच्याऐवजी निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये येऊ शकतात आणि ते दोष, हा दोष आहे की आपण तशीच वात पेटवतो, हा एक दोष आहे, तर तो दोष आपल्याला लागू शकतो. देव्हाऱ्याची साफसफाई करताना देव आपल्या ताम्हणात जे काही आपण जे वापरतो त्यात सगळे ठेवावेत. आणि खूप घरात ही पद्धत आहे की देव ठेवायचे ताम्हणामध्ये, परातीमध्ये, कशामध्ये देव्हारा स्वच्छ करताना, आणि देवतांचे जे फोटो असतात ते जमिनीवर ठेवायचे. तर हा खूप मोठा दोष आहे. तर कधी पण देवारा साफ करताना देव सगळे ताम्हणात ठेवा आणि फोटो सगळे पाटावर स्वच्छ ठिकाणी ठेवा आणि मग देव्हारा साफ करा आणि मग देव साफ करा. दिसायला या सगळ्या गोष्टी खूप छोट्या आहेत, पण आपण ज्यावेळी म्हणतो ना की बाबा मी एवढी सत्कर्म केली आहेत पण माझ्या नशिबी असं का, तर त्यावेळी या प्रश्नांची उत्तरं असतात की या छोट्या छोट्या चुका सुद्धा आपल्यावरती जा जाऊन लक्षात राहतात आणि ते देवांचे दोष आपल्याला लागतात, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये संकट किंवा दोष हे येत असतात. त्याचप्रमाणे मंदिराला दार असावं, मंदिराला पडदा असावा, या गोष्टी लक्षात ठेवा.
रोजचा नैवेद्य देवाला दाखवायचा असेल तर फळ, साखर, दूध याचा नैवेद्य दाखवावा, नसेल तर कांदा लसूण विरहित जेवणाचा नैवेद्य हा त्यांना दाखवावा. कारण कांदा आणि लसूण हे राहू आणि केतूच्या रक्ताच्या थेंबापासून तयार झाले आहेत. राहू केतू हे राक्षस होते आणि तो राक्षसी नैवेद्य आपले देव ग्रहण करत नाहीत, त्याचा फार मोठा दोष हा आपल्याला लागतो. मी तुम म्हणजे शास्त्र तुम्हाला सांगत आहे की कोणतीही जात जमात आपलं काहीही असो, सगळ्यांना नियम <coughs> हिंदू आहात <coughs> हिंदू आहात आणि घरात देव आहेत तर हा नियम सगळ्यांना लागू आहे. त्यामुळं या गोष्टी घरामध्ये कधीही करू नये. त्याचप्रमाणे रोज करायची गोष्ट ती म्हणजे घरात मातीच्या पंतीमध्ये देव्हाऱ्यामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावून झाला, धूपबत्ती लावून झाली की त्यानंतर छोट्याशा वाट पंतीमध्ये थोडीशी पिवळी मोहरी, काळी मोहरी मोहरी नाही सांगते मी, पिवळी मोहरी, दोन लवंगा, देशी गाईचं तूप आणि एक भीमसेनी कापूर याचा छोटासा होम हा रोज सकाळी आणि संध्याकाळी देव्हाऱ्यामध्ये जरूर करावा. त्यामुळं घरामधली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, देवांना देवत्व प्राप्त होतं आणि ते छान छान ऊर्जा आपल्याला द्यायला तयार असतात. देवामध्ये बल्ब लावताना पांढरा शुभ्र बल्ब कधीही लावू नये, लाल बल्ब कधीही लावू नये. तर देवतांना फक्त सोनेरी ज्याचा प्रकाश पडतो म्हणजे दिव्यासारखा ज्याचा प्रकाश पडतो त्याच कलरचा दीपक जरूर लावावा. देवाला कोणतं वस्त्र वापरावं, तर खूप जणांचं म्हणणं असं आहे की लाल वस्त्र वापरू नये, त्यामुळं घरामध्ये वाद होतात, तर पिवळं वस्त्र वापरावं. पण मी माझा अभ्यास किंवा शास्त्र या संदर्भात लाल हा रंग जरी मंगळाचा असला तरी तो माता लक्ष्मीला, गणपती बाप्पाला, अनेक जणांना तो प्रिय आहे. तुम्ही लाल गुलाब वाहू शकता तर लाल वस्त्र का ठेवू शकत नाही? म्हणून मग कॉटनचं किंवा मलमलचं किंवा वेल्वेटचं हे तुम्हाला निळं ठेवू नका तुम्ही, पण पिवळं, लाल आपल्या आवडीप्रमाणे बाकीच्या कलरमध्ये किंवा अगदी जे भक्त असतात ते दररोज देवाखालचं वस्त्रसुद्धा वाराप्रमाणे घालतात. फक्त शनिवारी निळं घालू नये, देवाला निळं वस्त्र देऊ नये, त्याऐवजी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कलरचं वस्त्र देवाला देऊ शकता. तर या प्रकारे जर आपण आपल्या देव्हाऱ्याचं काम केलं किंवा त्याच्यातल्या देवांना स्वच्छता रोजची रोज दिली तर आपल्याला कोणत्याही जे ज्यांचा हा प्रश्न असतो की मी काही नाही पाप केलं पण माझ्या नशिबी किंवा माझ्या मुलांना असं का होतंय, तर त्यावेळी आपण या छोट्या छोट्या चुका केलेल्या असतात आणि त्या आपल्याला भोगाव्या लागत असतात, आपल्या मुलांना भोगाव्या लागत असतात. तर आजपर्यंत झालं ते झालं, आज सगळ्यांनी सुरुवात करा आजपासून की आम्ही यापुढं या गोष्टी करणार नाही आणि जरी केल्या असल्या तरी देवाची क्षमा मागा, देवच आहेत ते माफ करतील. आणि पुढं तर या देवाच्या सात नियम पाळा आणि सात जन्म तुम्हाला कधीही आर्थिक अडचणी येणार नाही, पितृदोष लागणार नाही, निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये येणार नाहीत, नजरबाधा, दृष्टशक्ती, वाईट सगळं हे सगळं देव स्वतःवर घेतील, आपल्यापर्यंत काहीही येऊ देणार नाहीत. तर चला आज ज्याच्यावर ऑफर आहे त्या गोष्टी लगेच मी स्टेटसला टाकत आहे, तर तिथं या आणि रक्षासूत्र तुम्ही फिरोजाचं अजून घेऊ शकता, राशीची अजून घेऊ शकता. फिरोजा सूत्र हे तुम्हाला दोन, फिरोजा सूत्र असो अगर राशीचं सूत्र असो नाही तर ग्रीन जेट असो, सगळ्याला मी दोन वर्षाची रेकी दिलेली आहे, त्यामुळं ते तुम्ही पुढंपर्यंत वापरू शकता, कधीही घेऊ शकता. तर आत्ता फक्त आजच्या दिवस त्याची किंमत कमी आहे, तर जरूर पटापट बुकिंग करा आणि आपली आपली रक्षासूत्र घेऊन टाका. आता नीट ऐका की ज्यांच्यापर्यंत माझा कोणताच मेसेज पोचला नाहीये, रेकीचा पोचला नाहीये, कुरिअर करते पोचला नाहीये, खूप जणांना मी फक्त रेकीचे नियम सांगितलेत, कुरिअरचा मेसेज केलेला नाहीये, त्यांनी अजिबात नंबरवरती घेऊ नका. ज्यांच्यापर्यंत मी पोचलेच नाही अजून त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. अजिबात त्रास देऊ नका की ज्यांना मेसेज गेलेले आहेत पण तरी पण तुम्ही मी रेकीचे मेसेज पाठवलेत म्हणजे का, तर आत्ता रक्षाबंधनामुळं पोस्टाला कुरिअरवाले घेतायत पण पोस्टाला हे केलेलं आहे की तुमची रोज दहाच कुरिअर घेणार, तुमची रोज वीसच कुरिअर घेणार, अशी अट आहे थोडे दिवसासाठी पोस्टाला. त्यामुळं तुमचे कुरिअरला रेकी केल्यावर सुद्धा जवळजवळ तीन दिवसानं चार दिवसानं इथनं निघत आहे. म्हणून मी कुरिअर करत आहे हा मेसेज केला नाही, कारण तिथनं तुम्ही दहा दिवस मोजणार आणि आलं नाही आलं नाही म्हणून माझ्या मागं लागणार, तर म्हणून मी सांगितलेलं आहे. तर लक्षात घ्या, ज्यांच्यापर्यंत मी पोहोचलेच नाहीये त्या सगळ्यांनी आज आपले नंबरवरती घ्या. तुम्हाला स्वामी मूर्ती, कुंचम, श्रावण महिना आहे तर बुकिंग करा. त्याचप्रमाणे दिव्यावर आज छानपैकी ऑफर आहे, सगळे सण जवळ आलेले आहेत. दिव्यावर सुद्धा तुम्हाला तुमच्या वंशवृद्धीची, तुमच्या पैसा मनीची, या सर्व गोष्टीची, आरोग्य या सगळ्या गोष्टीची, शुभंकरोतीमध्ये बघा सगळं येतं, आरोग्य आरोग्यापासून सगळं येतं, तर या सगळ्याची तुम्हाला सिद्धी करून दिली जाईल दिव्यांवर सुद्धा. त्यामुळं दुकानातून आणून देवा पुढं दिवा लावण्यापेक्षा तुम्ही जर इथून घेतला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर मिळतील. तर चला, ज्यांना हवं असेल त्यांनी बुकिंग फास्ट करा. बाकी चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. कसा वाटला याच्यावर छान छान कमेंट करा. स्वामी मूर्ती पोहोचली आहे कशी वाटली याच्यावर कमेंट करा. कुंचम पोहोचलंय कसं वाटलं याच्यावर कमेंट करा. जे अनुभव येतात त्याच्यावर जरूर कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.